न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. दैनिक युवक आधारच्या वतीने सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालयात गुणवंतांचा सत्कार. सिल्लोड तालुक्यातील पालोद येथे सहकार महर्षी माणिकराव पालोदकर महाविद्यालयात दैनिक युवक आधार वृत्तपत्राच्या वतीने 10वी, 12वी गुणवंत तसेच इंग्रजी, गणित, विज्ञान या विषयात विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा प्रशस्ती प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार समारंभ संपन्न झाला. गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये श्वेता विलास दामोदर, संजना गणेश लोखंडे, भाग्यश्री सोमीनाथ मोरे, अनुष्का रामेश्वर पालोदकर, साक्षी सुभाष जगताप, मृणाल गणेश समिंद्रे, आदित्य विजय डकले, प्रतीक्षा विष्णू साळवे, राजू गणेश सुरडकर, शशिकांत तेजराव सुरडकर, आर्या विश्वनाथ बहिर, उदय निवृत्ती बावस्कर, संजीवनी विष्णू चाफे या विद्यार्थी व विद्यार्थिनींचा दैनिक युवक आधार वृत्तपत्राच्या वतीने प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला व पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य ज्ञानेश्वर काकडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक युवक आधार वृत्तपत्राचे तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर तसेच सरपंच नासेर पठाण, दैनिक सकाळचे प्रतिनिधी राहुल पारवे, प्रगतशील शेतकरी विठ्ठल पालोदकर, माजी सैनिक अंकुश पालोदकर, शिक्षक भाऊसाहेब पाटील, उमाकांत कुलकर्णी, रोजगार सेवक राजू सपकाळ, संगणक परिचालक योगेश पालोदकर, विजय लांडगे, अशोक पालोदकर, सुनील सोनने, सांडू दांडगे, अजीम शेख, गजानन कल्याणकर आदींसह गुणवंत विद्यार्थ्यांचे पालक व शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन महाविद्यालयातर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रणीत कानडजे यांनी केले, तर या प्रसंगी महाविद्यालयातील शिक्षक दिलीप जाधव, सुनील तांबे, राजेश ठोंबरे, प्राध्यापक योगेश निंबोरे, प्राध्यापक एकनाथ जंजा, प्रफुल्ल कळम, कृष्णा पाटील, सुनील सागरे, भास्कर केरले, कृष्णा भंडारे, गजानन सपकाळ, डॉक्टर रमेश काळे, संजय जाधव, महादेवी ठवरे, जयश्री तापे, संतुकराव मोरे, अक्षय निकम आदींनी परिश्रम घेतले.